नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलेलो आहेत आज हळदीच्या प्लॉटवर. हळदीच्या प्लॉटवर येण्याचं मेन नक्की कारण म्हणजे आपण येतो म्हणजे तो म्हणजे रिझल्ट. तर आपण रिझल्ट पाहण्यासाठी आलेलो आज नांदेड जिल्ह्यामधील नायगाव तालुक्यामधील मांजरम या गावामध्ये. तर आपण सर्वप्रथम दादाचा परिचय करून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
हनुमंत शिवाजी शिंदे.
तर आपण मल्टिप्लायर वापरल्याच्या नंतर आपल्याला काय काय रिझल्ट आले आपल्या हळदीवर, हे थोडं आम्हाला शेतकऱ्यांना सर्वांना सांगा.
सर्वात जास्त म्हणजे त्याचं नेमकं एक कारण आहे की पानाची जी ग्रोथ आहे.
ते बघू शकता आपण इकडे पानाची ग्रोथ एकदम अशी छान प्रकारची झालेली आहे.
पान मोठ्या प्रमाणात आहे पानाचे आणि जास्तीत जास्त फुटवे फुटण्याचं काम झालं आहे याचं.
आणि तिथं आपण बघू शकता फुटवे, हे बघा,
फुटवे आहे, फुटवे सुद्धा भरपूर मोठे झाले आहेत.
हे बघा, 1 2 3 4 5, एकदम असं भरपूर प्रमाणामध्ये फुटव्यांची संख्या वाढलेली आहे. आणि आपण बघू शकता हे पूर्ण प्लॉट बघू शकता आपण, एकच समान आहे.
एकदम चांगले रिझल्ट आहे त्याचे,
थोडं सांगा.
एकदम जबरदस्त रिझल्ट आहे याचा. तरी एकच वेळेस याची ड्रिचिंग केलेली आहे.
आतापर्यंत यांनी हळदीला फक्त यांनी म्हणजे 1.5 किलो मल्टिप्लायर दिलेला आहे आणि यांचे फवारण्या पण झालेल्या आहेत 2. तर आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
सर्वात एकदम कोण्या बी कंपनीचा न विश्वास खाता मल्टीप्लायचा रिझल्ट घ्यावा. एकदम सुपर रिझल्ट आहेत आणि चांगला आहे एकदम शेतकऱ्यांसाठी.
हे बघू शकता आपण कालच्या पाण्यानं पूर्णतः हळदीचे जे मुळे आहेत, पांढऱ्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्यांची भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि पूर्णतः पांढऱ्या मुळ्या हो का या पूर्णतः बाहेर आलेल्या आहेत. एकदम असे छान प्रकारे ग्रोथ झालेले आहे. हे पूर्ण त्यांचा प्लॉट आहे. तर एकदम छान प्रकारचा रिझल्ट आलेला आहे हळदीवर या, आणि वाढ आणि ग्रोथ पण एकदम चांगल्या प्रकारे झाले आहे. हे पानाची साईज बघा आपण, एकदम एकदम बढियापैकी जम्बो साईजमध्ये आकाराचे पान निघालेत आणि हळदीवर कोणताही रोग नाही. जर आपण चारही जरी बाजू बघितल्या प्लॉटच्या तरी चारही बाजू पूर्ण एक समान आहेत आणि फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये.
रोग नाही, कुठंच पान किडलं नाही, काहीच नाही, पूर्ण असं क्लीन आहे, क्लीन.
स्टॉप.